akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील अमृतधारा वॉटर प्लांट विरोधात उपोषणाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. वाडेगाव येथील ग्रामपंचायतीशी करार करून अमृतधारा वॉटर प्लांटनं या ठिकाणी शुद्ध पाणी विकण्याचा व्यवसाय सुरू केला. त्यासाठी त्यांनी पाण्याचे एक एटीएम मशीन बस स्थानक तोडफोड करून बसवले. मात्र त्या मशीनमध्ये पाणीच नसतं. तसेच दुसरे एटीएम मशीन जुनी ग्रामपंचायत इमारती शेजारी बसवले. त्यामुळे रस्त्यातून जाताना आणि येताना साईट दिसत नसल्यानं इथं अडथळा निर्माण केला आहे. या ठिकाणचे देखील मशीन बंद अवस्थेत आहे. उलट पाण्याचे एटीएम मशीन बस स्थानक तोडफोड करून बसवल्यामुळं इथं घाण पाणी साचत आहे, तर प्रवाशांची गैरसोय देखील होत आहे. तर कंपनीच्या संचालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा ग्रामपंचायत समोर उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे.